आता थंडीचा सीझन आहे तर बाजरीचे पदार्थ जे आहेत ते आहारामध्ये अवश्य असले पाहिजेत. जर तुम्ही 1 कप बाजरीच्या पिठामध्ये चवीनुसार मीठ घातलं, गरजेनुसार गरम पाणी घालून याचं घट्टसर असं पीठ भिजवून घेतलं आणि मग हे जे पीठ आहे ते 10 मिनिटं झाकून ठेवून द्यायचं. पिठाला मग चिकटपणा येतो आणि मग पीठ छान मळून याचा लांबट असा गोळा करून घेतला. आता सोऱ्याला ही अशी शेवेची जाड चकती लावून घेतली आहे. बाजरीच्या पिठाचा गोळा याच्यामध्ये भरून घेतला. आता मोदकाच्या चाळणीला किंवा स्टीमरच्या चाळणीला तेल लावून याप्रमाणे छोट्या छोट्या गोल आकारात याची अशी कुरडई करून घेतली. हे अगदी छोटं किंवा एक वेढा होईल इतपतच करून घ्यायचं. याच्यावर थोडेसे असे छान तीळ भुरभुरले, कारण तीळ आणि बाजरीचं कॉम्बिनेशन अगदी मस्त आहे. उकळत्या पाण्यावर ही चाळणी ठेवून झाकण ठेवून 15 मिनिटं याला वाफवून घ्या. इकडे तेलावर मोहरी, ठेचलेला लसूण, हिंग, हळद, कढीपत्ता, हिरवी मिरची, टोमॅटो यांची छान खमंग फोडणी तयार करून घेतली. घोटलेलं वरण याच्यामध्ये घातलं. आवडीनुसार सांबर मसाला घालायचा. चवीनुसार मीठ घालून छान पातळसर असं वरण करून घेतलं. भरपूरशी बारीक चिरलेली कोथिंबीर वरून घालायची. ही अशी बाजरीची फळं छान वाफली की गरमागरम फळांवर हे असं पातळसर असं वरण घातलं. वरून साजूक तुपाची धार सोडली की रात्रीच्या जेवणासाठी बाजरीच्या पिठाची छान पौष्टिक अशी वरणफळं तयार झाली. सविस्तर रेसिपीसाठी Marathi Kitchen YouTube चॅनलला अवश्य भेट द्या.